यानंतर वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. आपण कुणालाच घाबरत नाही, माझं कुणी वाकडं करत नाही, कारण आपला बॉस सागर बंगल्यावर बसलाय, असं वादग्रस्त विधान भाजपचे आमदार niteshrane यांनी केलेलं आहे. पंढरपुरातील जन आक्रोश मोर्चात केलेल्या या वक्तव्याने आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. तर आपण पाहतोय की पंढरपूरमध्ये niteshrane यांनी या वादग्रस्त केलेल्या विधानावरती सध्या राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. त्यामुळे niteshrane यांच्या या विधानानं नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे.
नितेश साहेब कार्यक्रम करून टाकला, आता पोलिस मागे लागल्यात, वाचवा. झाल्यानंतर फोन करा, विचारायला फोन करू नका. झाल्यानंतर सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका. माझा काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना.